राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
आळत्याची ओळख इंगवले कुटुंबियांच्या मनामध्ये या ठिकाणी रोवलेली आहे. इंगवले म्हणजे आळतेकर आणि आळतेकर म्हणजे इंगवले हे समीकरण जिल्ह्यानं अनेक वर्ष या ठिकाणी पाहिलं. आज साहेब एक दुग्ध शर्करा योग ज्याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला, आपली ही भगवी पताका आज इंगवले कुटुंबीय खांद्यावर घेणार आहे आणि तो भगवा आणि धनुष्यबाण हे दोघंही पिता पुत्र आपल्या विचाराच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करणार आहे. निश्चितच ऐकलंय साहेबांनी, त्यांचा विजय करून द्यायचा झाला तर सात तारखेला धनुष्यबाण धनुष्यबाण आणि धनुष्यबाणच दिसला पाहिजे. याकडे आपण या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. साहेब, समर्पित भावनेनं लोकसेवेचं इंगवले गट या ठिकाणी त्याच्यामध्ये प्रवेश करतोय आणि समर्पित भावनेनं लोकसेवेची कावड घेऊन अखंडपणे ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय झगडा उभा करणारा हा नेता प्रचंड अन्यायातनं या ठिकाणी पुढे गेला. पाच वेळा जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलं. साहेब, एकदा गेला निवडून की मागल्या अंगानं कोणतरी सभापती किंवा अध्यक्ष होऊन बाहेर पडलाय, पण अण्णांनी प्रामाणिकपणे इमाने इतबारे या पंचकृषीची सेवा करून सुद्धा जिल्ह्यातल्या प्रत्येक नेत्यानं फसवलं. ही परिस्थिती या ठिकाणी त्यांच्या पदरामध्ये पडली, पण ते खचले नाहीत. आज ते भगव्याच्या संरक्षणार्थ आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या शब्दाखातर आपल्या बरोबर त्या ठिकाणी येतात. यांच्यावर अन्याय होणार नाही याची खबरदारी एकनाथ शिंदे साहेब नक्की घेतील याची खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. साहेब, एक तरुण नेता, इंगवले गट, सगळं कुटुंब आज या ठिकाणी आपल्या बरोबर येत आहे. तेच नुसतं येत नाहीत तर जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार आपल्याला निवडून आणण्यासाठी त्यांनी जंग जंग या ठिकाणी पिछाडलंय. मला आपल्याला या ठिकाणी विनंती करायची आहे, तरुण उदयोन्मुख नेतृत्व अजिंक्य असतील किंवा आदरणीय अण्णा असतील, यांचे हात बळकट करण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करणं या ठिकाणी गरजेचं आहे. मी फारसं बोलणार नाही, आज साहेबांचं ऐकायचं आहे. अण्णा दोन मिनिटं या ठिकाणी बोलतील. खऱ्या अर्थानं आज मतदारसंघ साहेब आरक्षित झाल्यापासून काही लोक राजकारण करतायत. माझ्या आळत्यातील, माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातील तमाम बंधू भगिनींना मला सांगायचं आहे, सावर्डेकर वहिनी नाव सावर्डेकर असतील पण आयुष्यभर आळतेकर म्हणून जगतील. त्या या मतदारसंघात एकदा निवडून गेल्या ती निश्चितच त्या निश्चितच हे धनुष्यबाण आणि हे पवित्र व्रत हातामध्ये घेऊन गोरगरिबांची सेवा करण्यासाठी हे सुशिक्षित महिला, त्यांच्या बोलण्याकडे ऐका, त्यांच्या कर्तृत्वाला समजून घ्या. एका गरीब कुटुंबातनं जन्माला आलेली ही मुलगी स्वतःच्या कर्तृत्वावर डॉक्टर होते आणि आज इंगवले अण्णांनी त्यांची निवड जिल्हा परिषदेने करत असताना कुठल्या गावची लेक म्हणून केली नाही, तिच्या कर्तृत्वाकडे बघून तिची निवड जिल्हा परिषदेचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी केली आहे. आणि मला खात्री आहे तिच्या कर्तृत्वाला नवीन झालर देण्यासाठी आमच्या या ठिकाणी तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मतानं त्या ठिकाणी निवडून द्याल. मी अण्णांना विनंती करतो, आज बाळासाहेब मानेंच्या विचाराचा शिलेदार परत एकदा शिवसेनेच्या ह्या प्रवाहामध्ये सामील होतोय. मी साहेबांचं नेतृत्व मानलं, तुम्ही सगळेजण साक्षीला आहात. धैर्यशील माने जो खासदार झालाय ना, फक्त एकनाथ शिंदे पाठीमागे होते म्हणूनच आज धैर्यशील खासदार आहे. त्यांनी दिलेलं वचन हेच त्यांनी त्या ठिकाणी पाळलं. तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आधार दिला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत पुढे जाण्याची संधी दिली. मी आपल्याला सांगू इच्छितो, एकदा एकनाथ शिंदे साहेब पहाडासारखा पाठीशी उभी राहिला, कितीही संकट आली तर तो भगवा खांद्यावर आहे आणि प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण आपल्या जवळ आहे. कुठल्याही अडचणीवर मात करण्याची ताकद त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला या ठिकाणी पुढे जाण्यामध्ये आहे. मी अरुणांना विनंती करतो की ज्या माणसानं ह्या पंचकृषीचं नंदन करण्यासाठी आपलं आयुष्य वेचलंय, त्या अण्णांच्या ह्या सगळ्या कामामध्ये पुढे ताकद देण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, आमदार साहेब या ठिकाणी, साहेब जरा पुढे आल्याशिवाय आम्हाला दिसत नाही. आमदार साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत. आमचे बापू पुढे या बापू, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय बापू या ठिकाणी आहेत आणि आमच्या सगळ्यांचं नेतृत्व करणारे लाडके पालकमंत्री अण्णांना बळ देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सगळी ताकद इंगवले गटाच्या पाठीशी, आळते मतदारसंघाच्या पाठीशी, कोल्हापूर जिल्हा आणि महाराष्ट्र उभा करण्यासाठी स्वतः अनाथांचा नाथ एकनाथ शिंदे साहेब आमच्या बरोबर आहेत. मी आदरणीय अण्णांना विनंती करतो, अण्णा आपण या ठिकाणी या सभेला संबोधित करावं.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.